स्वयंसहायता समूहातील महिलांनी सक्षम झाल्या पाहिजे. समूहाने तयार केलेले खाद्यपदार्थ, शोभेच्या वस्तू, शिवणकाम केलेले कपडे परदेशातील विक्रीसाठी पाठवले. यासाठी स्वयंसमूहाने शासन सर्वोपरी मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे राज्याचे गृहनिर्माण व इतर मागासवर्गीय कल्याण मंत्री माननीय अतुल सावे यांनी उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन केले आहे.
maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान अंतर्गत राज्यस्तरीय मनी सरस आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू व पदार्थांचे भव्य व विक्री 9, 10, 11 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद मैदान, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले आहे. आजच्या या प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे गृहनिर्माण व इतर मागासवर्ग कल्याण मंत्री माननीय अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलले होते. यावेळी विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड, माननीय आमदार हरिभाऊजी बागडे, विक्रमजी काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसल यांची उपस्थिती होती. याप्रसंगी स्वयंसहायता समूहातील उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा माननीय मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वयंसहायता समूहाने गणेश उत्सवात स्टॉल लावून उत्कृष्टपणे कामे केली. यापुढे त्यांनी या पद्धतीची कामे करावी, आपला बचत गट सक्षम बनवण्याचे आवाहन विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी केले. स्वयंसहायता समूहातील महिलांच्या गटांनी G20मध्ये परदेशी पाहुणे समोर उत्कृष्ट सादरीकरण केले. तसेच गावातील महिला स्वच्छ भारत मिशन व जलजीवन मिशनमध्ये स्वयंस्फूर्तीने भाग घेत असल्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. छोट्या उद्योगासाठी स्वयंसहायता समूहाने पुढाकार घ्यावा, असे मार्गदर्शनात माननीय आमदार विक्रम काळे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
आहे, लोणी आहे, पापड आहे, त्यांच्या स्वतःच्या खाद्यसामग्री आहे, त्या सगळ्यांचा औरंगाबाद जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये आम्ही त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 75 बचत गटांनी सहभाग दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचा त्यामध्ये सहभाग भेटतोय. आज रोजी माननीय नामदार श्री अतुल सावे साहेब आणि आपले विभागीय आयुक्त श्री मधुकरजी आर्दड साहेब, माननीय आमदार श्री हरिभाऊ बागडे नाना आणि माननीय आमदार श्री विक्रमजी काळे साहेब यांची उपस्थितीमध्ये आपला ही कार्यक्रम ची इनॉग्रेशन झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचे 3 दिवसाचा कार्यक्रम राहणार आहे. त्यामध्ये सगळे आपले VIPs आहे, जितके बी मंत्रीज आहे, ते या ठिकाणी भेट देणार आहे. आपल्या प्रत्येक पूर्ण सिटीमध्ये या संदर्भात जनजागृती करण्यात आलेली आहे. मी जिल्हा परिषद CEO आणि प्रशासक म्हणून सगळ्यांना हे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही भेट द्यावा आणि जे गावाची जे वस्तू आहे, आपले गावाची जितकी महिला मंडळी आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी भेट द्यावा, त्यांची वस्तू खरेदी करावा आणि त्यांना एक चांगला प्रोत्साहन तुम्ही तुमच्या स्तरावर द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.